लोक आता ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाहीत, सरपंच सोडत नाहीत. या तुमच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद सोडलं, या रायगड जिल्ह्याला मिळालेलं मंत्रिपद सोडलं. याचं कारण उदाहरण दिलं आम्ही. ज्यावेळेला शिवाजी महाराज अडचणीत सापडले तेव्हा तानाजी मालुसरेंनी काय सांगितलं की माझा राजा संकटात सापडला असताना आम्ही वरबाप मिरवायचं काय, म्हणून ती म्हण प्रचलित झाली, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. अरे माझ्या महाराष्ट्रामध्ये जर Mahayuti टिकली तर आम्हीच आहोत ना सगळे. म्हणून माझा ज्यावेळेला मुख्यमंत्री अडचणीत सापडला, माझा उपमुख्यमंत्री अडचणीत सापडला, त्यावेळेला आम्ही चार पावलं मागं सरकलो. आम्ही बोललो हरकत नाही आहे, भरतशेठ आजचा उद्या, उद्याचा नाही परवा मंत्री होईल, परंतु Mahayuti मजबूत व्हायला पाहिजे आणि Mahayuti मजबूत झाली.